आपल्या करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व व्ह्युअर्सचं हार्दिक स्वागत करून आज आपल्याला neet UG 2025च्या NTAने, नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं इन्फॉर्मेशन बुलेटिन पब्लिश केलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये डिटेल इन्फॉर्मेशन सांगण्यासाठी मी आलो आहे. फार वेळ न घालवता सुरुवात करूया आपण. मला आपल्याला इन्फॉर्मेशन बुलेटिन हे सर्वांना NTAच्या वेबसाईटवरती www.neet.nta.nic.in या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला इन्फॉर्मेशन ब्रोशर डाउनलोड करून ते वाचून घ्यायचं आहे. परंतु सर्व वाचून आपल्याला वाचणं होत नाही, बऱ्याच वेळा वाचणं कमी झालं आहे, त्यामुळे त्याच्या संदर्भातले सर्व पॉईंट्स आहेत ते मी हायलाईट्स करण्याचा प्रयत्न केला आहे. पहिला मुद्दा सांगितलेला आहे तो म्हणजे हे जे NTAचा फॉर्म भरणार आहे आपण, नीटच्या परीक्षेचा फॉर्म भरणार आहे, ती परीक्षा 4 मे पहिल्या रविवारी म्हणजे मे महिन्यातल्या पहिल्या रविवारी परीक्षा होणार आहे आणि त्याच्यासाठीचा जो फॉर्म भरायचा आहे तो फक्त ऑनलाईन स्वरूपामध्ये भरायचा आहे. ऑफलाईन स्वरूपामध्ये म्हणजे कुठेतरी फॉर्म भरून सबमिट करायचा आहे, फिजिकल स्वरूपामध्ये भरण्याची कसल्याही प्रकारची सुविधा नाही असं यांनी या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये 1 नंबरच्या टॉपिकमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या कोणत्याही प्रकारच्या मोडमधून म्हणजे फक्त ऑनलाईन मोडमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि प्रत्येक व्यक्तीने एकच फॉर्म भरायचा आहे असं पण यामध्ये सांगितलेलं आहे. एकपेक्षा जास्त फॉर्म भरता येणार नाही असं पण ह्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. परंतु तरीसुद्धा काही प्रॉब्लेम आला तर मला सांगा, आपण त्याच्या संदर्भात डिटेल्स गोष्टी सांगू. सर्वात महत्त्वाचं इन्फॉर्मेशन यामध्ये सांगितलेलं आहे ते म्हणजे ईमेल ID, जो काही तुमचा विद्यार्थ्याचा असेल किंवा पालकाचा असेल किंवा एखाद्या आपल्या घरातल्या मोठ्या भावाचा किंवा घरातल्या कोणत्या तरी कर्त्या माणसाचा email ID, mobile number की जो एक वर्षभर बदलणार नाही, त्याचं मोबाईल नंबर ॲक्युरेट म्हणजे 10 अंक असावे, चुकू नका. आणि त्यानंतर ईमेल ID, त्यानंतर स्टुडंट्स नेम म्हणजे विद्यार्थ्याचं कॅन्डिडेटचं नाव, फादर्स नेम, मदर्स नेम, ह्याच्यामध्ये स्पेलिंगमध्ये चुका करू नका. जरी समजा तुम्ही कॅफेवर गेला आणि त्यांच्याकडून चूक झाली तर ती तुमची चूक समजली जाते, त्यामुळे नंतर चेंज होणार नाही. म्हणजे करेक्शन विंडो आपल्याला 9 मार्च ते 11 मार्च 3 दिवस आलेले आहे, पण ह्या करेक्शन विंडोमध्ये सुद्धा ह्या गोष्टी चेंज होणार नाही, त्यामुळे हे सर्वात महत्त्वाचं लक्ष द्या असं त्यांनी सांगितलं. आणि वेळोवेळी neet.nta.nic.in या वेबसाईटवरती व्हिजिट करा असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे सर्व त्याच्यावरती जे काही इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे ते सुद्धा वाचून घ्यायचं आहे. आता आपल्याला रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये किंवा पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म फिलिंग करण्याच्या संदर्भामधल्या ज्या वेगवेगळ्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्सच्या सुरुवात आपण करूया. पहिली स्टेप जी आहे त्याला आपण रजिस्ट्रेशन असे म्हणूया. कॅन्डिडेटला रजिस्ट्रेशन करत असताना सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहे की त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा टॉपिक विचारला जातं की आपला सिक्युरिटी क्वेश्चन विचारला जातो आहे त्या ठिकाणी. मग सिक्युरिटी क्वेश्चन म्हणजे तुम्ही हेच आहे ओळखण्यासाठी तुम्ही बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये तुमच्या आवडीचं बुक कोणतं आहे हे तुम्ही सिलेक्ट करा आणि NCERT असं टाका. आणि शक्यतो सर्व स्पेस कॅरेक्टर्स जे आहेत ना ते उत्तर स्मॉल लेटरमध्ये असलं पाहिजे असं म्हटलं आहे. कोणतंही तुमचं उत्तर असेल तरी तुम्ही जाऊ दे, परंतु तुम्ही सिक्युरिटी क्वेश्चन सिलेक्ट करा. त्यात महत्त्वाचा टॉपिक स्टेप 1मध्ये रजिस्ट्रेशन आहे. तुमचं नाव वगैरे सर्व भरून घ्या. वास्तविक पाहता रजिस्ट्रेशन किंवा संपूर्ण जे काही 3 स्टेपमधलं रजिस्ट्रेशन आणि कन्फर्मेशन पेजपर्यंत सर्व प्रकारचं जे काही रजिस्ट्रेशन आहे किंवा ज्याला आपण फॉर्म भरणे म्हणतो नीटचा, तो आपण लाईव्ह स्वरूपामध्ये तुम्हाला मी पुढच्या आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत अगदी फॉर्म कसा भरायचा त्याचा step by step live demo देणार आहे. परंतु तुम्हाला त्याच्यासाठी कॅन्डिडेटला एक पासवर्ड तयार करायचा आहे. त्या पासवर्डमध्ये कॅपिटल लेटर एक असलं पाहिजे, स्मॉल लेटर एक असलं पाहिजे, अंक कमीत कमी एक असला पाहिजे आणि स्पेशल कॅरेक्टर हॅश किंवा डॉट असेल किंवा @ असेल, याच्यामधलं स्पेशल कॅरेक्टर एक असलं पाहिजे. आणि हा पासवर्ड तुम्हाला 8 ते 13 अक्षरामध्ये असला पाहिजे, हा लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये एक मात्र बोल्ड लेटर आणि स्मॉल लेटर आणि अंक आणि एक स्पेशल कॅरेक्टर हे चारही असले पाहिजे आणि कमीत कमी एक असले पाहिजे, 2-3 असले तरी चालू शकतात. 8 ते 13 अक्षराचा हा सिक्युरिटी किंवा आपण ज्याला पासवर्ड असं म्हणतो तो पासवर्ड तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. सिक्युरिटी क्वेश्चन पण परत सिलेक्ट करायचा आणि त्याचं मात्र उत्तर लिहिताना मात्र स्मॉल लेटरमध्ये लिहायचं आहे, म्हणजे आपल्या स्मॉल लेटर म्हणजे त्याला आपण दुसऱ्या लिपीमध्ये लिहायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की तुमचे पर्सनल डिटेल्स आहेत ते सगळे भरा आणि त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्या. नंतर कंप्लीट रजिस्ट्रेशनच्या पुढील स्टेप्स भरा आणि ॲप्लिकेशन नंबर, पासवर्ड सगळा सेव्ह करून ठेवा, म्हणजे सेव्ह करा आणि त्याचबरोबर तुम्ही हे जे ॲप्लिकेशन नंबर आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि पर्सनल पासवर्डसुद्धा तुम्ही मेल करून ठेवा आपल्या मित्राला किंवा आपल्या भावाला, ते म्हणजे तुमच्याकडे मेलमध्ये राहून जाईल. सर्वात महत्त्वाचं मोबाईल नंबर, ईमेल ID ते हे सुद्धा आपण जे काय कोणत्या तरी मेलवरती किंवा SMS करून ठेवा की ते त्याचा स्क्रीनशॉट करून त्याची प्रिंट काढून आपल्या कागदामध्ये लावायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्यावं की ॲप्लिकेशन नंबर आपला ही कायमस्वरूपी लागणार आहे, आत्ताचा ॲप्लिकेशन नंबर. त्याचबरोबर जे काही तुमचा पासवर्ड आहे तो पण तुम्हाला पुढे लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचं रजिस्ट्रेशनच्या नंतर पुढची जी स्टेप आहे त्याला आपण स्टेप 2 म्हणू, ॲप्लिकेशन फॉर्म फिलिंग असं म्हणता येईल. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं टॉपिक म्हणजे लँग्वेज ऑफ क्वेश्चन पेपर. म्हणजे पहिल्यांदा प्रश्न त्यात म्हणजे तुम्हाला भाषा कोणती लँग्वेज आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. परंतु या ठिकाणी सर्वात एक महत्त्वाचा मुद्दा येत आहे की तुम्ही लँग्वेज सिलेक्ट करत असताना म्हणजे त्याच्या अगोदर तुमच्या पर्सनल डिटेल्समध्ये जे काही तुमचं परमनंट ॲड्रेस, त्याचबरोबर प्रेझेंट ॲड्रेस पण दिला जाणार आहे. आता समजा माझं गाव हे रत्नागिरी आहे आणि मी परीक्षा देणार आहे लातूरमध्ये, कारण लातूरमध्येच मी शिकतो आणि परीक्षा देत असेल तर मात्र तुम्ही प्रेझेंट ॲड्रेस लातूर लिहायचं आहे आणि ज्या ठिकाणचा पत्ता आहे आपण राहणार त्या कच्चा पत्ता लिहिला तरी चालू शकतो. त्याच्या संदर्भात काही डिटेल्स लागत असतील तर ते सुद्धा मी तुम्हाला त्या त्या वेळेस मी तुम्हाला सांगेल. परंतु परमनंट ॲड्रेस समजा उदाहरणार्थ मी रत्नागिरीचाच आहे आणि रत्नागिरीच परीक्षा देत असेल तर दोन्ही सेम ॲड्रेस वगैरे लिहायचा आहे. बऱ्याच वेळा यामधील भाषा निवडत असताना इंग्लिश ही भाषा निवडावी असं माझं म्हणणं आहे, परंतु काही एक विचारधारा पुढे येतात की एकूण 13 भाषेमध्ये हा पेपर होतो, त्याच्यामध्ये मराठी आहे किंवा आसामी, इंग्लिश, हिंदी, उर्दू, बंगाली अशा प्रकारच्या कन्नड वगैरे, तेलुगू अशा एकूण 13 भाषामध्ये पेपर येतो. तर खूप वेळा काय होतं की जर समजा तुम्ही एक भाषा निवडली, समजा उदाहरणार्थ तुम्ही जर हिंदी भाषा निवडली तर इंग्लिश मात्र तुम्हाला 100% पेपर येणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपण जर इंग्लिश भाषा निवडली, क्वेश्चन पेपरची लँग्वेज ही इंग्लिश अशी निवडली तर आपल्याला एकच इंग्लिशमधूनच पेपर येऊ शकतो. पण मराठी मात्र निवडली तर मराठीमधून पण येईल आणि इंग्लिशमधून पण येईल. उर्दू निवडली तर उर्दू आणि इंग्लिशमधून येऊ शकते. आता त्याचे फायदे काय आहेत का? बायलिंग्वल म्हणजे दोन लँग्वेज असणारा पेपर जर असेल तर तो मोठा गठ्ठा येईल, त्यामुळे तुम्हाला जे काही कॅल्क्युलेशन आहे ते तुम्हाला त्याच्यावरती करायचं आहे. तुम्हाला ज्यावेळेस एक्झाम हॉलमध्ये जाता त्यावेळेस कसल्याही प्रकारचं रफ पेपर मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन पेपरवरतीच तुम्हाला कॅल्क्युलेशन करावं लागत असतं. त्यामुळे काही जणांचं म्हणणं असतं किंवा कॅल्क्युलेशनसाठी तुम्हाला भरपूर जागा मिळते म्हणून बायलिंग्वल म्हणजे तुम्ही एखादी भाषा म्हणजे हिंदी किंवा उर्दू किंवा मराठी किंवा तेलुगू वगैरे अशी भाषा सांगा असं म्हटलं जातं. परंतु आम्ही करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून तुम्हाला फक्त इंग्लिश एवढी एकच भाषा सिलेक्ट करा, म्हणजे आपल्याला एकच पेपर एकच भाषेमध्ये पेपर येऊ शकतो. आता दोन भाषेमध्ये पेपर आणण्याचे तोटे काय आहेत सांगतो. जर समजा एखादा एक प्रश्न आहे तर एक प्रश्न तुम्ही हिंदी सिलेक्ट केला असेल तर हिंदी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये येणार आहे, त्यामुळं तुम्हाला वाचण्यासाठी किंवा शोधण्यासाठी थोडासा वेळ जाणार आहे. बऱ्याच वेळा संपूर्ण पेपर जाईल आणि पेपर पाहिल्यानंतर जर तुम्हाला 34व्या नंबरचा प्रश्न सोडवायचा असेल तर तुम्हाला शोधण्यामध्ये खूप पेजेसमध्ये सिलेक्ट करावं लागेल, त्यामुळे तुमचं वेस्टेज ऑफ वेळ होऊ शकतो, टाईमसुद्धा वेस्ट जाऊ शकतो. तर सर्वात महत्त्वाचं तुम्ही एकच भाषा इंग्लिश सिलेक्ट करावी असं मला म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला एक्झाम सिटी पण आपल्याला निवडायची आहे. आता समजा मी लातूरमध्ये शिकत असेल तर लातूरमध्येच एक्झाम देणार असेल आणि रत्नागिरीमध्ये देणार असेल तर दोन सेंटर्स आपल्याला देता येतात. प्रायोरिटीनं जे पहिलं दिलेलं असतं सेंटर ते तुम्हाला मिळतं. मुलींना शक्यतो 100% पहिलंच सेंटर मिळतं, परंतु मुलांना एखाद्या वेळी दुसरं मिळू शकतं, पण आजपर्यंत बहुतेक वेळा पहिलंच सेंटर मिळालेलं मी पाहिलेलं आहे. कदाचित पाठीमागच्या दोन वर्षापूर्वी 4-4 सिटीज आपल्याला देता येत होते. सेंटर सिटी म्हणजे एक्झाम सिटीज तुम्हाला निवडण्याची संधी आहे उपलब्ध. त्याच्यामध्ये दोन सेंटर्स आपल्याला द्यायचे, दोन सिटीज द्यायचे आहेत. म्हणजे आपण समजा लातूरमध्ये परीक्षा देणार असेल तर लातूर लिहा आणि उस्मानाबादमध्ये तर उस्मानाबाद, असं म्हणजे दोन सेंटर्स आपल्याला द्यायचे. ती सेंटरची यादी तुम्हाला तिकडे पुढे मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं भाषा जर तुम्हाला जर मिळवायची असेल तर त्या आता समजा महाराष्ट्रात तुम्ही कुठलाही सेंटर जर निवडणार असेल तर तुम्हाला मराठी, हिंदी आणि इंग्लिश हे तीनच लँग्वेज सिलेक्ट करता येऊ शकते. तुम्ही तेलुगू सिलेक्ट करणार असाल तर तुम्हाला महाराष्ट्रातलं प्रेझेंट ॲड्रेस असेल तुमचा तर तुम्हाला कदाचित तेलुगू भाषा सिलेक्ट करता येणार नाही. तुम्ही हैदराबादमध्ये केलं तर हिंदी, तेलुगू आणि इंग्लिशमधला तुमचा जर प्रेझेंट ॲड्रेस तिथला असेल किंवा परमनंट ॲड्रेस तिथला असेल तर सिलेक्ट करता येऊ शकतो. हिंदी सगळीकडे आणि इंग्लिश सगळीकडे मिळू शकते आणि उर्दू पण सगळीकडे मिळू शकते. फक्त जी काय प्रादेशिक भाषा आहे, उदाहरणार्थ कन्नड भाषा आहे, तर तुम्ही कर्नाटकमधलं जर तुमचा परमनंट ॲड्रेस पण नसेल आणि त्याचबरोबर तुमचा प्रेझेंट ॲड्रेस पण कर्नाटकमधला नसेल तर तुम्ही कन्नड भाषा निवडू शकत नाही, असं पण आहे. त्यानंतर सेंटरसुद्धा मिळण्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये अडचण येऊ शकते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण इंग्लिश ही भाषा निवडावी असं माझं म्हणणं आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन त्यानंतर तुम्हाला विचारलं जाणार आहे, ते सगळं डिटेल्स तुम्हाला तिकडे भरायचं आहे. रिक्वायर्ड डॉक्युमेंट्समध्ये एक फोटो महत्त्वाचा आहे की जो आपल्याला पासपोर्ट साईज फोटो आहे, त्याच्यावरती तुमचं नाव असलं पाहिजे आणि त्याच्याखाली तुम्ही ज्या दिवशी फोटो काढला आहे त्याची तारीख असली पाहिजे. पासपोर्ट साईज फोटो आणि पोस्टकार्ड साईज फोटो पण लागणार आहे. पोस्टकार्ड साईजचा फोटो म्हणजे पोस्टकार्ड साईजचा फोटो असतो, त्याचबरोबर त्याच्यासाठी सुद्धा ते फोटो तुम्हाला त्याची फोटोची फोटो काढून ठेवायचे आणि त्याची साईज वगैरे मी तुम्हाला पुढे सांगतो. रिक्वायर्ड डॉक्युमेंट्समध्ये दोन प्रकारचे फोटो लागणार आहेत. ते फोटो फिजिकल असेल तर त्याचा फोटो काढून आपण आपल्याकडे ठेवून टाकायचं आहे. त्यानंतर ऑल फिंगर्स म्हणजे हाताचे पाची बोटं, ह्या 10 बोटांचे एका ह्याच्यामध्ये शाईमध्ये किंवा ह्याच्यामध्ये पॅडवरती बुडवून आपल्याला अशा प्रकारचं सर्व प्रकारचे 10च्या 10 बोटांचे फोटो काढून कोऱ्या पेपरवर काढून त्याचे फोटो काढून ते आपल्याला इकडे अपलोड करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे right and left thumb with finger इम्प्रेशनचा photo काढून आपल्याला घ्यायचा आहे. फोटो शक्यतो जानेवारी नंतरचा असावा, नाव त्याच्यावरती आणि डेट ऑफ क्लिक असली पाहिजे. PWDसाठी तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलचं सर्टिफिकेट लागेल, त्याच्या बोर्ड असतं त्या ठिकाणी, जे मेडिकल बोर्ड आहे, 2 डॉक्टर्स किंवा 5 डॉक्टर्स, त्याचं बोर्डचं सर्टिफिकेट आपल्याला पाहिजे तर PWDचं होणार आहे. क्लास 10 मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट दोन्ही आपल्याला लागणार. 10वीचं मार्कशीट आणि तुमचं पासिंग सर्टिफिकेट, त्याला बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो, त्यावर जन्मतारीख असते.
ते तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट लागेल. NCERT आणि CBSEच्या विद्यार्थ्यांना दोन्ही एकच असतं, ते चालू शकते. काही वेळा ग्रेडिंग पण आहे, आपल्याला काही वेळा ग्रेडिंग दिलं जातं, म्हणजे A grade किंवा बी ग्रेड किंवा C+ grade असं. ह्या ग्रेडिंगचं पर्सेंटेजमध्ये रूपांतर करून तुम्ही घ्या की जो नेटवर मिळतो अवेलेबल आहे त्यानुसार ग्रेडिंग. जे काही जणांचं मार्कशीट ग्रेडमध्ये असेल तर ग्रेडचं तुम्हाला पर्सेंटेजमध्ये रूपांतर करायचं आहे, हे लक्षात घ्या. फोटोच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा टॉपिक आहे की 80% फेस तुमचा क्लिअर दिसला पाहिजे, तुमचे कान पण व्हिजिबल असले पाहिजे, तुमचा फोटोचा बॅकग्राऊंड आहे ते क्लिअर असलं पाहिजे, गॉगल चालणार नाही, मास्क चालणार नाही, हिजाब चालणार नाही, त्याचबरोबर फेस क्लिअर दिसला पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि JPG, JPEG त्याचबरोबर PDF फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे फोटो. ह्याचा फोटो काढून त्याची जी साईज आहे ते आपण असं वरती मोबाईल ढकलला की त्याची साईज आपल्याला लक्षात येते. 10 KBपासून ते 200 KBपर्यंत त्याची साईज फोटोची असली पाहिजे. राईट अँड लेफ्ट थंब आणि फिंगर्स इम्प्रेशनसुद्धा 10 KBपासून 200 KBपर्यंत त्याची साईज असली पाहिजे. ती बऱ्याच वेळा ती बघावं लागते. तुम्ही असं हे करा, त्याचा फोटो काढा आणि साईज जर समजा 200 KBच्या पुढं जर तुमची साईज असेल तर मात्र अपलोड होत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. अगोदरच तयार ठेवा. नंतर कोऱ्या पेपरवरती एक सिग्नेचर करून ठेवायचं आहे विद्यार्थ्याची, त्याची पण 10पासून 50 KBपर्यंतची साईज असली पाहिजे. हे पण महत्त्वाचं टॉपिक आहे. मी तुम्हाला आपल्या पेड किंवा जे काय आपले अनपेड ग्रुप आहेत त्याच्यावरती डिटेल्स माहिती सांगितलेली आहे. कॅटेगरी सर्टिफिकेटची सुद्धा आपल्याला सर्टिफिकेट मागलं जाणार आहे आणि कॅटेगरी सर्टिफिकेटसुद्धा OBC, SC आणि STचं किंवा EWSचं हे तुम्हाला 30 KB, 300 KBपेक्षा कमी आणि 50 KBपेक्षा जास्त असलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा प्रेझेंट आणि परमनंट ॲड्रेससाठी सुद्धा विचारलं जाणार आहे. प्रेझेंट म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहताय त्याचा ॲड्रेस पण तुम्ही लिहायचा आहे. त्यांनी प्रूफ मागितला तर तिथला प्रूफ काहीतरी देऊ शकता तुम्ही, म्हणजे तसं साध्या कागदावर जरी समजा लिहून एखाद्या घेतलं तरी चालू शकतं. परमनंट ॲड्रेस मात्र तुमचा आधार कार्डवरती किंवा रेशन कार्डवरती किंवा बँक पासबुकवरती असेल, तो ड्रायव्हिंग लायसन्सवरती, पासपोर्टवरती जो नंबर असेल, वोटिंग कार्डवरती असेल, त्यावरती असेल तो मात्र परमनंट ॲड्रेस. कदाचित तुम्ही कोणताही ॲड्रेस लिहिला तरी बऱ्यापैकी त्याचं चेकअप होत नाही, हे लक्षात ठेवा. आणि बऱ्याच वेळा हे जे ॲड्रेसचा महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे की तुम्हाला सेंटर सिटी म्हणजे एक्झाम सेंटर सिटी म्हणजे परीक्षा देण्याचं जे सेंटर आहे त्याचं शहर निवडण्यामध्ये त्याचा प्रेझेंट ॲड्रेस असला पाहिजे किंवा परमनंट ॲड्रेस असला पाहिजे, असं त्याचं म्हणणं आहे. आता उदाहरण, मी लातूरमध्ये शिकत असेल आणि माझं गाव रत्नागिरी असेल तर मी नागपूर सेंटर देऊ शकतो का? देऊ शकतो, पण शक्यतो प्रेझेंट आणि परमनंट ॲड्रेसमधलाच असलं पाहिजे असं म्हणणं आहे. NRI डॉक्युमेंटची सुद्धा साईज जी आहे ती मात्र तुम्हाला 50पासून 300 KBपर्यंत लागणार आहे. PWDच्या सर्टिफिकेटचं सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलचं 50पासून 300 KBपर्यंतचं सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला असा आहे की PWD विद्यार्थ्याला जर स्क्राईब निवडायचं असेल, स्क्राईब म्हणजे काय बघा की त्याच्याबरोबर एक विद्यार्थी असतो की त्या लेखनिक किंवा लिहायला असतो, त्या लिहायला विद्यार्थ्याचं सुद्धा फोटो, सिग्नेचर, त्याचे फिंगरचे फोटो हे सगळं असलं पाहिजे. हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता बऱ्याच वेळा काय करता तुम्ही फॉर्म स्वतः भरता किंवा दुसरं कोणतरी भरायला लावता, डायरेक्ट आपल्या कसल्याही न केअरलेस तुम्ही फॉर्म भरता किंवा कॅफेवरती भरायला लावता, तिथे भरपूर सारे फोटो असतात आणि दुसऱ्याचाच फोटो, चुकीचा फोटो तिकडे अपलोड राहिला तर तुमचा एखाद वेळेस रजिस्ट्रेशन कॅन्सल होऊ शकतं. पण तरीसुद्धा जरी तुमचं अपलोड होताना दुसऱ्याचा फोटो अपलोड झाला तर ते प्रिव्ह्यू बघा, तुम्ही पाठीमागचा व्ह्यू बघितला तर तुम्हाला प्रत्येक पेजच्या वेळेस विचारलं जातं की पुढच्या पेजवर जायचं का, तर त्यावेळेस तुम्ही प्रत्येक गोष्ट बघा. तो फोटो जर आपला क्लिअर आपलाच आहे असं वाटलं तर पुढे जावा, म्हणजे प्रत्येक वेळेस पुढच्या पेजवर जाताना मात्र तुम्ही त्याचा प्रिव्ह्यू बघून घ्या. आणि मग बऱ्याच वेळा फॉर्म भरताना तुम्ही स्वतः जाऊन तिथं भरा, म्हणजे शेजारी उभा असलं पाहिजे. म्हणजे माझा फॉर्म म्हणजे स्वतः म्हणजे कोण, विद्यार्थी किंवा पालक, कदाचित विद्यार्थी नसलं तर पालकाने मात्र स्वतः जबाबदारीने भरला पाहिजे. जर समजा त्या फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थी, कॉम्प्युटर करणाऱ्या विद्यार्थ्याचं किंवा माणसाचं जर चूक झाली तर ती तुमची चूक समजली जाते. तुम्हाला फोटोवरती नाव, राईट अँड लेफ्ट थंबवरती इम्प्रेशन आणि सिग्नेचर ह्याच्यावरती कसल्याही प्रकारचं करेक्शन होणार नाही असं त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे. स्टेप 3मध्ये आपल्याला महत्त्वाचा पेमेंट ऑप्शन आहे. Payment debit card, credit card, त्याचबरोबर UPI payment असेल किंवा फोनपे, गुगल पे. त्याच्यामध्ये फीज ओपन आणि EWSसाठी, ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला 1700 रुपये आणि OBC आणि EWSसाठी आपल्याला 1600 आहे, एवढं 1600 आहे. आणि 1000 रुपये PWD third gender आणि SC STसाठी फीज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला GSTसुद्धा ॲड आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, लँग्वेज आणि एक्झाम सिटी सेंटर मात्र एकदा भरल्यानंतर पुन्हा चेंज होणार नाही. म्हणजे ज्यावेळेस तुमचं <clears throat> आता बऱ्याच वेळा काही वेळा चेंज पण होत होतं, परंतु ज्यावेळेस करेक्शन विंडो होते त्यावेळेस मात्र असं म्हटलं की लँग्वेज चेंज होणार नाही. एक्झाम सिटी सेंटर चेंज होऊ शकतं, कारण पाठीमागे आम्ही चेंज होताना पाहिलेलं आहे. बऱ्याच वेळा हा पेपर आहे तो पेन अँड पेपर मोडने होणार आहे. इकडे तुम्हाला कसल्याही प्रकारचं हँडबुक असेल किंवा कॅल्क्युलेशन, लॉक टेबल, मायक्रोफोन असेल, कॅमेरा असेल, मोबाईल असेल, पर्स असेल, काही पेजेस असेल किंवा रफ पेजेस, टेप रेकॉर्डर किंवा रेडिओ, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जाता येणार नाही. हे पण थोडक्यात त्यांनी खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. फॉर्म सबमिट करण्या अगोदर मात्र प्रत्येक गोष्ट चेक करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. एक्झामच्या संदर्भातले नंतर डिटेल खाली माहिती दिली त्यांनी की 180 प्रश्न राहणार आहेत, सगळे कंपल्सरी राहणार आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झूलॉजी प्रत्येकी 45 प्रश्न कंपल्सरी राहणार आहेत. 180 मिनिट राहणार आहेत आणि 2 वाजता सुरू होणार आहे. ऑप्शन कसल्याही प्रकारचा नाही आणि 5 वाजता स्ट्रिक्टली संपणार आहे या संदर्भात. आणि पेन अँड पेपर मोडवरतीच आपल्याला <clears throat> परीक्षा होणार आहे, हे पण या इन्फॉर्मेशन बुलेटिनवरती आपल्याला सांगितलेलं आहे. लँग्वेज मात्र बाय लँग्वेज असेल तर <clears throat> Hindi लिहिलं तर हिंदी आणि इंग्लिश येऊ शकते, पण मराठी वगैरे असेल तर काही सेंटरला मात्र त्यांनी सेंटरची पण लिस्ट दिली आहे. हे सेंटर जर घ्यायचं असेल तर तेवढीच भाषा आपण देऊ शकणार आहे. ते पण तिकडे डिटेल दिलेलं आहे, ते तुम्हाला मी ग्रुपवर तुम्हाला टाकू शकतो. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की ह्या सर्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही त्या अनुषंगाने लक्षात ठेवायचं आहे. इलिजिबिलिटीच्या संदर्भामध्ये पण तिथं सांगितलेलं आहे. इलिजिबिलिटी म्हणजे जो विद्यार्थी 31 डिसेंबर 2025ला 17 वर्ष पूर्ण होणार आहेत, म्हणजे आता सध्याच्या मितीला 16 वर्ष 3 महिने समजा, बरोबर आहे, आज म्हणजे 2 महिने, म्हणजे 31 डिसेंबरला 17 वर्ष पूर्ण झाले असले पाहिजे. म्हणजेच याचा अर्थ 31 डिसेंबर 2008च्या अगोदरचा जन्म असला पाहिजे. वरचं हे लोअर लिमिट आहे, एज लिमिट. अप्पर लिमिट कसल्याही प्रकारचं एज लिमिट नाही. तुम्ही 50 वर्षाचा असेल तर सुद्धा फॉर्म भरू शकणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा पुढचा येतो तो कोड म्हणून आहे. म्हणजे तुम्हाला स्टुडंटसाठी एक कोड दिला जातो, त्यामध्ये एकूण 7 प्रकारचे कोड आहेत. हे कोड चुकले तरी चालतात, पण एकच दोनच कोड तुम्ही लक्षात ठेवा, कोड 1 आणि कोड 2. कोड 1 जे आहे तो अपिअरिंग इन 12th, 10 जो फ्रेशर आहे त्यांना कोड 1 लिहायचं आहे. जे फ्रेशर आहेत त्यांना 12वीत अपियर असल्याचं लिहायचं आहे कोड 1. आणि नंतर कोड 2 आहे ते मात्र 12वी कंप्लीट करून रिपीटर आहे त्यांना मात्र कोड 2 आहे. BScचा first year, second year, third year याच्यामध्ये अपियर असाल, BAला असाल अपियर या तिन्ही वर्षाला तर कोड 3 आहे. परंतु कोणतंही लिहा, काय कोडच्या बाबतीत काय अडचण येत नाही. प्री मेडिकल टेस्ट जर दिलेली असेल तर तुम्ही 4 नंबरचा कोड लिहा. BSc फर्स्टलाच असाल तर मात्र तुम्ही 5 नंबरचा कोड द्या. BSc पूर्ण होऊन तुम्ही MA, BA, BScला वगैरे गेलेला असाल तर तुम्ही 6 नंबरचा कोड घ्यायचा आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय पण झालेलं असेल म्हणजे 10 वर्ष झाले वगैरे तर तुम्हाला कोड 7 लिहायचा आहे. परंतु आपण कोड 1 आणि कोड 2 असं ठेवूया. कोड 1 म्हणजे फ्रेशर्ससाठी आणि कोड 2 हे रिपीटरसाठी. बाकीच्या सर्वांच्या कोडसाठी कोड 2 लिहिला तरी सुद्धा चालू शकतो. कोडवरती काही काळजी करण्याचं काम नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा इलिजिबिलिटीमध्ये आणखी एक टॉपिक महत्त्वाचा येतो, म्हणजे ओपन आणि EWS या विद्यार्थ्यांसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश हे घेऊन तुम्ही एकाच वेळेस पास झाला असला पाहिजे. त्याच्यामध्ये 35 मार्क प्रत्येकी असले पाहिजे आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज एकत्रितरित्या 150 पाहिजे. म्हणजे फिजिक्सला 50 पाहिजे का नाही, असं 50% पाहिजे ओपन आणि EWSसाठी. म्हणजे फिजिक्सला 70 असतील, म्हणजे बायोलॉजीला 35 असतील, केमिस्ट्रीला असे, हे सगळ्यांची बेरीज 150 असली पाहिजे आणि इंग्लिशमध्ये पास असलं पाहिजे एका वेळेस. मग सगळ्यांनाच प्रत्येकी 50 असावे अशा प्रकारचं बंधन नाही. इंग्लिश, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश घेऊन एकाच वेळेस पास व्हायला पाहिजे आणि 150 मार्क 300पैकी असले पाहिजे. SC, ST, OBCसाठी मात्र 40% असले पाहिजे असं आहे. PWDसाठी 45% PCBमध्ये असलं पाहिजे. बऱ्याच वेळा आणखी यामध्ये सांगितलं की एम्स, जिपमर, या सर्वांसाठी सुद्धा नीट ही एकमेव परीक्षा असणार आहे. त्याचबरोबर ही MBBS, BAMS, BUMS, BDS, BHMS, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy, BP and O, त्याचबरोबर BSc नर्सिंगसाठी म्हणजे AFMCच्या BSc नर्सिंगसाठी आणि एम्समधल्या किंवा AMU BHUमधल्यासुद्धा BSc नर्सिंगसाठी एवढी एकमेव एक्झाम लागणार आहे, या संदर्भात पण सांगण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इकडे आयडेंटिफिकेशन पण तुम्हाला इकडे अपलोड करायचं आहे. त्याच्यामध्ये ॲडमिट कार्ड आहे, आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे म्हणजे रेशन कार्ड आहे, त्याचबरोबर वोटिंग कार्ड आहे, बँक पासबुक आहे, त्याच्यामध्ये फोटोसहित असलं पाहिजे, पासपोर्ट लायसन्स आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, हे सर्व गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला क्लास म्हणजे 12वीचं ॲडमिट कार्डसुद्धा तुम्ही आता परीक्षा देणार ते सुद्धा तुम्हाला तुमच्या आयडेंटिफिकेशन म्हणून वापरता येऊ शकणार आहे, हे पण त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे तुम्हाला जर सोबत आधार कार्ड नसेल तर आधार कार्ड एक असावं, तुमचा अपार ID असेल समजा, रेशन कार्ड असेल, बँक पासबुक असेल, फोटोसहित पासपोर्ट आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे किंवा फोटोसहित तुमचं जे 12वीला असणारं ॲडमिट कार्ड आहे 12वीच्या बोर्ड परीक्षेचं ते सुद्धा तुम्ही घेऊन गेला तर तुम्हाला आयडेंटिफिकेशनसाठी चालतं आहे. म्हणजे आधार कार्डच असावं, नसेल तरीसुद्धा चालू शकतं. ॲड्रेसमध्ये तुम्हाला permanent address, detail postal address तुम्हाला तिकडे भरायचा आहे, त्याच्यामध्ये पिनकोडसुद्धा असला पाहिजे असं पण त्यात सांगितलं आहे. परंतु समजा चुकला ॲड्रेस तरी काळजी करण्याचं काही काम नाही, पण शक्यतो चुकू देऊ नका. OBC आणि EWS certificate नसेल तर तरीसुद्धा सध्या EWS किंवा OBC तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. एखादं जुनं सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही त्यात अपलोड करू शकता. परंतु जर समजा तुम्ही नंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जाता त्यावेळेस तुमच्याकडे जर EWS आणि OBCचं सर्टिफिकेट नसेल तर मात्र तुम्हाला त्यामध्ये कसल्याही प्रकारचं बदल करून ओपनमध्ये जाता येतं, म्हणजे 100%. म्हणजे तुम्ही आत्ता EWS किंवा OBC फॉर्ममध्ये भरून घ्या, सर्टिफिकेट नाही मिळालं समजा 1 एप्रिलच्या नंतर तरी तुम्ही ओपनमध्ये जाऊ शकता. पण आता तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला आणि परत OBCमध्ये तुम्हाला जाता येतं का सेंट्रलला, तर जाता येत नाही. म्हणजे समजा उदाहरणार्थ तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये ओपनचा समजा 160 आहे आणि OBCचा 130 आहे, तर 134 मार्क असतील आणि तुम्ही जर ओपनमधून फॉर्म भरला असेल तर तुम्ही एलिजिबल होत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे EWSला तर काही नाही, पण OBCसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं जर समजा तुमच्याकडे आता सर्टिफिकेट नसले तरीसुद्धा EWS पुढे मिळणार असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता आणि जुनं सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही तिकडे अपलोड करू शकता OBC आणि EWSसाठी. SC STसाठी मात्र तुम्हाला सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. SC ST असू दे किंवा OBC EWS असू दे, ओपनमध्ये येता येऊ शकतं, पण ओपनमधून त्या कॅटेगरीमध्ये जाता येणार नाही. हा पण सर्वात इम्पॉर्टंट थिंग तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आता शेवटच्या टप्प्यावरती आपण आलेलो आहे की जर समजा तुम्ही काही कल्चरल ड्रेस असतील, म्हणजे ख्रिश्चन, शीख किंवा मुस्लिम किंवा हिंदू काही लोकांना काही वेगळी स्वतःचं जर पाहिजे असेल तर त्याच्यासाठी अर्धा ते एक तास अगोदर तुम्हाला सेंटरवर बोलवलं जाणार आहे आणि तुमची तपासणी होणार आहे. त्यामुळं तो तुमचा ट्रॅडिशनल किंवा कल्चरल काही ड्रेस असेल तर ते तुम्ही इन्फॉर्म तिथं करू शकणार आहे. शक्यतो नाही म्हणून करा आणि साधा ड्रेस तुम्ही घालावा असं माझं सर्वांचं म्हणणं आहे. सेंटरवर अर्धा ते एक तास तुमची चेकिंग होतं आणि तुमची मानसिक कंडिशन बिघडते आणि त्यामुळे स्कोअरवरती सुद्धा अडचण येऊ शकते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, संपूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर कन्फर्मेशन पेज येते, ते डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून ठेवा. हे तुम्हाला काउन्सिलिंगसाठी सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. चेक करताना इलिजिबिलिटी चेक करून घ्या, त्याचबरोबर जेंडर तुमचं चूक चेक करून घ्या, बरोबर असलं पाहिजे. कॅटेगरी तुम्ही बघून घ्या, एकदा चेक करून घ्या पुन्हा एकदा, आणि PWD असेल तर ते, आणि कन्फर्मेशन पेज डाउनलोड करा आणि मेल करून ठेवा. पासवर्ड सर्वात महत्त्वाचा, मेल ID, mobile number, तुमचा पासवर्ड आणि ॲप्लिकेशन नंबर आणि कन्फर्मेशन पेज NTAचं हे सुद्धा आपल्याला रजिस्ट्रेशनच्या म्हणजे आपल्याला काउन्सिलिंगमध्ये लागणार आहे, हे लक्षात ठेवा. या सर्व महत्त्वाच्या बाबी इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेल्या आहेत. आणखी खूप मोठं इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे, परंतु एकदम नितांत गरजेच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. कदाचित ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर त्या प्रत्येक प्रश्न जर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले तर तुम्हाला जर समजा तुमचे कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाकू शकता. 100% त्याच्यामध्ये उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. त्याच ठिकाणी उत्तर देईल का नाही सांगता येणार नाही, कारण खूप सारा वेळ ह्याच्यामध्ये जाऊ शकतो. तर त्याच्या सर्वांच्यात मिळून एक छानपैकी एक व्हिडिओ आम्ही बनवून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून हा जो व्हिडिओ आवडला, इन्फॉर्मेशन बुलेटिनच्या संदर्भात डिटेल जो काही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं. जय हिंद, जय महाराष्ट्र.